चला तर आजचा विषय भारतीयांचे अत्यंत आवडते पदार्थ लाडू या विषयावर चर्चा. भारतातील सर्व शहरात सर्व मिठाईच्या दुकानात मिळणारा पदार्थ म्हणजे लाडू होय. लाडू हा सर्वांचा आवडता गोड पदार्थ आहे. या लाडवाचे असंख्य प्रकार आहेत. ते प्रकार कोणते आणि कसे केले जाते याची माहिती या लेखात दिली आहे.
तू चिखल ते.
हम्म. राष्ट्रीय गोड पदार्थ लाडू. मला कधीतरी एखाद्या छोट्याशा खेडेगावात कामाच्या किंवा सहलीच्या निमित्ताने जाण्याचा प्रसंग येतो. तेथे पोचलो की एखाद्या लहान हॉटेलमध्ये चविष्ट चहा, चिवड्याचा नाश्ता होतो. हॉटेल छोटे असो वा मोठे, तेथे लाडूंनी गच्च भरलेली एखादी बरणी किंवा परात दिसतेच. परातीत लाडूची पिरॅमिड्स भरगच्च चवट मोठी आकर्षक दिसते. त्यावेळी माझ्या मनात विचार येतो की एवढे सारे लाडू खपत असतील का? अर्थात त्याची काळजी मी का करावी? हॉटेलचे चालक अनुभवी आहेत. परातभर लाडू सहज खपत असतील. उगाच कोण रिस्क कोण रिस्क घेणार? ग्राहकांपुढे लाडवांची परात ठेवेल. दिवाळीमधील इतर फराळाचे पदार्थ एरवी मिळतीलच असं नाही, पण लाडू हलवायाच्या दुकानात केव्हाही मागा, तुम्हाला नक्कीच मिळतील. भारत हा देश खवय्यासाठी जणू नंदनवनच आहे. या देशात गोल गरगरीत दिसणाऱ्या आकर्षक खाद्यपदार्थाला लाडू म्हणतात. ते लाडू पांढरे असतील, पिवळे, केसरी, करड्या रंगाचे असतील, पण रुचकर असतील एवढं नक्कीच. मुलगा किंवा मुलगी उपवर झाले की मग लोक त्यांच्या पालकांना विचारतात, लग्नाचे लाडू कधी देणार आहात? लोक लग्नाची जिलेबी किंवा गुलाबजामुन मागत नाही, तर लाडू मागतात. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतीय उपखंडात लोकप्रिय असलेले एक मिष्टान्न आहे. अर्थात लाडूने भारतीय सीमा ओलांडून Mauritius, Fiji, Togo, West Indies, Malaysia अशा अनेक देशात आपले स्थान पक्के केले आहे. मनात कधीतरी विचार येतो की आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे तर राष्ट्रीय फूल कमळ आहे. जर राष्ट्रीय गोड पदार्थ कोणता असं जर कोणी विचारलं तर लाडू असे सांगायला हरकत नाही.
पण लाडू कसला आहे असं जर कोणी विचारलं तर लगेच उत्तर देता येणार नाही, कारण आपल्याकडे विविध प्रकारचे चविष्ट आणि आकर्षक लाडू आहेत. असं असले तरी जगमान्य लाडू कोणाचा या प्रश्नाचं उत्तर मी सहज देईन, ते म्हणजे बालाजीचा लाडू. बालाजीचा लाडू. तिरुपतीजवळ तिरुमठाई हे बालाजीचे देवस्थान अतिशय रमणीय पर्वतराजीमधील एक तीर्थक्षेत्र आहे. बालाजीच्या दर्शनाला आलेल्या प्रत्येक भाविकाला एक प्रसादाचा सुमारे शंभर ग्रॅम ते दीडशे ग्रॅम वजनाचा लाडू मोफत मिळतो. श्रद्धाळू निदान दोन लाडू तरी घरी प्रसाद म्हणून विकत घेऊन जातात. प्रतिदिन किमान दीड लाख लाडू मंदिरातील आवारात असलेल्या फोकू या जागी मुख्य हलवाई अर्चक यांच्या देखरेखीखाली बनवले जातात. त्यासाठी पाच हजार किलोग्रॅम बेसन, एक हजार किलोग्रॅम साखर, पाचशे किलोग्रॅम खडीसाखर, तीनशे पन्नास किलोग्रॅम विलायची, सातशे पन्नास किलोग्रॅम बेदाणे मनुके, पाचशे किलोग्रॅम तूप हे मुख्य पदार्थ लाडूमध्ये असतात. त्यात बदाम, काजू आणि दालचिनी देखील मिसळलेली असते. हा लाडू बुंदीवर्गीय असला तरी पिठाचे आहेत. घटक पदार्थानुसार लाडवाचे अनेक प्रकार आहेत. काही प्रकारच्या डाळीच्या पिठापासून बनवले जाणारे लाडू हा लाडवाच्या प्रकारामधील एक प्रमुख गट आहे. यात मुंगाच्या वाटल्या डाळीचे लाडू, बेसनाचे लाडू हे प्रकार यात मोडतात. मोतीचूरचे अर्थात बारीक बुंदीचे लाडू हे देखील याच गटात मोडतात. निरनिराळ्या धान्यापासून बनवल्या जाणाऱ्या लाडवांमध्ये गव्हाच्या भाजलेल्या पिठाचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू, कुटकीचे लाडू, अळीवाचे लाडू, मेथीचे लाडू इत्यादी प्रकाराची गणना होते. याशिवाय रव्याचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू, पोळीचे लाडू, डिंकाचे लाडू, पोह्याचे लाडू, दाण्याचे लाडू असे विशेष घटकापासून बनवलेले प्रकारही आहेत. एकूण काय तर भारतीय लोक खरेखुरे खवय्ये आहेत. लाडू कोणतेही असोत, ते त्यांचा यथेच्छ समाचार घेत. त्यासाठी ते दिवाळीची वाट पाहत नाहीत. नित्यनेमाने लाडूचा आस्वाद घेतात.